शेतकरी मित्रांनो, येत्या आठ ते नऊ दिवसामध्ये तुमच्या खात्यावर कोणत्या कोणत्या योजनेचे पैसे पडणार आहेत ते पाहून घ्या. तुम्हाला माहीत असेल की या विधानसभेच्या निवडणुकीआधी बऱ्याचशा घोषणा होत्या. त्या घोषणा कोणकोणत्या होत्या ते पाहून घेऊया. लाडकी बहीण योजनेचे जे पंधराशे रुपये मिळत होते त्याला एकवीसशे रुपये करणार अशी एक घोषणा दिली होती. त्यानंतर तुमचे संपूर्ण कर्ज म्हणजे की तीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी होणार ही एक घोषणा होती. त्यानंतर तुमचे पी एम किसानचे आपले नमो शेतकरीचे पाचवा हप्ता तुमच्या खात्यात लवकरात लवकर पडणार ही एक घोषणा होती. त्यानंतर म्हणजे की पा नी नमो शेतकरी योजनेमध्ये पाच हजाराने वाढ करण्यात येईल अशी बी एक घोषणा होती किंवा केली वाढ. तर आता कोणकोणते पैसे कधी कधी पडणार हे पाहून घेऊया. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता माहीतच असेल की विधानसभेच्या निवडणुकीच्या धमाकुळीमध्ये तुमचा पी एम किसानचा हप्ता असो किंवा लाडक्या बहिणींचा सहावा आणि सातवा हप्ता असो किंवा इतर कोणते जे योजना आहेत त्यांचे पैसे असो, ते कोणतेही पैसे निवडणुकीच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या असो किंवा लाडक्या बहिणीच्या असो खात्यावर पडले नव्हते. तर आता हे पैसे तुम्हाला येत्या सात ते आठ दिवसामध्ये खात्यावर पडणार आहेत. तर कोणकोणते व किती पडणार आहेत हे पाहून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, दिलेल्या घोषणानुसार अंदाज लागलेला आहे की लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपये मिळू शकतात, कारण की घोषणा दिली ती. त्यानंतर आता सरकार स्थापन झाल्यानंतर तुम्हाला एकवीसशे रुपये मिळू शकतात. त्यानंतर शेतकऱ्यांचे दोन ते तीन लाखापर्यंत कर्जमाफ होऊ शकते. जे शेतकऱ्यांनी कर्ज काढले असतात त्यांचे लवकरात लवकर कर्जमाफ होणार आहे, म्हणजे की दोन ते तीन लाखा लोक. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपली दुसरी एक म्हणजे की लाडक्या बहिणींचे सहावा, सातवा, आठवा आता हे तिन्ही हप्ते येत्या आठ दिवसामध्ये मिळू शकतात. कारण की मागं कसे तीन हप्ते एकाच होऊन आले तसेच हे तीन हप्ते बी तुमचे म्हणजे की एकवीसशे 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 असे तुमच्या खात्यावर पैसे सहा हजार तीनशे रुपये खात्यावर पडू शकतात. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, लाडक्या बहिणीनंतर पी नमो शेतकरीचे बी तुम्हाला तीन ते साडेतीन हजार रुपये मिळू शकतात. कारण की प जी सहा हजार वर्ष मिळत होती तुम्हाला आता पंधरा हजार केलेले आहे, त्यामुळे योग्य ते दर म्हणून स तीन हजार रुपये तुमच्या खात्यावर पडू शकतात. अशा ह्या काही योजना आहेत ज्याचे पैसे तुमच्या येत्या आठ दिवसामध्ये खात्यावर पडणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी ह्या बाबी लक्षात ठेवावी. व तसेच तुमच्या बँकला आधार लिंक नसताना किंवा ई के वाय सी पूर्ण नसेल ती ती करून घ्यायची आहे. कारण की कर्जमाफीसाठी तुम्हाला बँकेला आधार लिंक जोडले पाहिजे, कारण की आधार कार्डद्वारे पैसे पडत आहेत तर आधार कार्डद्वारेच तुमचे कर्जमाफी होऊ शकते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि जे जे शेतकऱ्यांची लाडकी बहीण किंवा नमो शेतकरी योजनेला जॉईन आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.